संत गाडगेबाबा परीट समाज संस्था खेड यांच्या वतीनं राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचा अडुसष्टवा पुण्यतिथी सोहळा नुकताच खेड येथे संपन्न झाला. यावेळी धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सर्वांसाठी स्नेहभोजन तसेच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम देखील यावेळेला संपन्न झाला. हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेड परीट समाजाचे अध्यक्ष अशोक जांभूळकर, संपूर्ण खेड तालुका परीट समाज, खेड शहर परीट समाज, खेड तालुका व शहर महिला मंडळ यांचं विशेष योगदान देखील लाभलेलं आहे.
निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचा आज अडुसष्टवा पुण्यतिथी दिवस. खरं तर गाडगे बाबांनी अंध, अपंग, गरीब, गरजू विद्यार्थी असतील, जे नागरिक असतील, त्यांच्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावं. बाबांनी आयुष्यभर आपल्या स्वतःच्या कृतीतनं समस्त जनतेला स्वच्छतेचा संदेश दिला. त्या संदेशासोबत त्यांनी आपल्या कीर्तनातून जी समाजात रूढी परंपरा जपल्या गेल्या जात होत्या त्यांच्यावरती मात करून अंधश्रद्धेपासून लोकांना कसं परावृत्त करता येईल यासाठी खूप मोठे प्रयत्न केले. आपण बाबांविषयी सांगायचं झालं तर बाबा हे शि शिक्षित होते, पण अशिक्षित असूनसुद्धा मुलांना शिक्षण मिळावं, जे आजारी रुग्ण आहेत त्यांना सेवा मिळावी यासाठी अनेक ठिकाणी म्हणजे आळंदी असेल, अगदी नागपूर असेल, अमरावती असेल, मुंबईसारखं जे जे असेल या ठिकाणी बाबांनी आपली आपल्या माध्यमातून धर्मशाळा उभारल्या आणि त्या धर्मशाळेच्या माध्यमातून आजही आज आपण दोन हजार चोवीसमध्ये या चोवीसव्या काळातसुद्धा जे गरजू रुग्ण तिथे जातात त्या रुग्णांना चांगल्या प्रकारे राहण्याची व्यवस्था आजही देखील मिळते. हा बाबांचा दूरदृष्टीपणा होता आणि त्याच्या दृष्टिकोनातून आज जिथे जिथे मोठमोठे हॉस्पिटल आहेत तिथे बाबांनी उभारलेले जे धर्मशाळा आहेत त्या धर्मशाळेच्या माध्यमातून तिथे रुग्णांना मोफत माफक दरात से सेवा मिळते. त्याच्यानंतर ते तिथे लोकं राहतात आणि उपचार त्यांना मिळतो. इतकं चांगलं दूरदृष्टी असणारे गाडगे बाबा आणि आज या गाडगेबाबांची इथे अडुसष्टवी पुण्यतिथी खेड तालुका परीट समाज संस्थेच्या वतीने आमच्या समाजाचे अध्यक्ष अशोकजी जांभूळकर आणि समस्त तालुका कार्यकारिणी, मला तर सांगायला अभिमान वाटेल की आमच्या तालुक्यातील समस्त जितक्या गावातील समाजबांधव, अगदी आईनी असेल, शिव असेल, नांदिवली असेल, दस्तुरी असेल, तिसे असेल, इथली सर्व समाजबांधव अनेक वर्ष समाजाच्या या जडणघडणीमध्ये आपलं योगदान देत प्रत्येक वर्षी बाबांच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांच्या सर्वांच्या साथीने गेल्या वर्षी आपण गाडगेबाबांचं इतकं मोठं सभागृह ते निर्माण करू शकलो आणि याचं क्रेडिट माझ्या खेड तालुक्यातील समस्त समाजबांधव आणि महाराष्ट्रभरातील या देणगीदारांनी आम्हाला सढळ मदत केली, या सर्वांच्याच मदतीतनं आम्ही हे मंदिर उभारू शकलो आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या समस्त देणगीदारांचं आणि माझ्या संपूर्ण खेड तालुक्यातील समाजबांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही पुण्यतिथीनिमित्त विविध जे कार्यक्रम होणार आहेत हे चांगल्या पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने संध्याकाळपर्यंत पार पडतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
खेड तालुका परीट समाज सेवा संघ खेड तालुक्यातनं सर्व समाज बांधवातर्फे दरवर्षीप्रमाणे वीस डिसेंबर आज शुक्रवारी संत गाडगेबाबा यांची अडुसष्टवी पुण्य पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन असते. सकाळी दहा वाजता मूर्तीपूजन, त्याच्यानंतर आरती असते, त्यानंतर भजन मंडळ आयनी कारभारवाडी यांचं भजन असतं. त्यानंतर एक वाजता सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसाद असतं. दुपारी चार वाजता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर एक सात वाजता दीप उत्सव आहे. त्यानंतर दहा वाजता आमचं सर्व आरती समारंभ कार्यक्रम पार पडतो. आणि त्याच कार्यक्रमामध्ये विविध दहावी, बारावी, पंधरावी कराटे, कुस्ती असे विविध विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्यात येतो. तसेच आमचे अध्यक्ष अशोकजी जांभूळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम आम्ही पार पाडतो खेड तालुक्याच्या वतीने. धन्यवाद.